राज्यस्तरीय जलजीवन मिशन संघटनेची साताऱ्यामध्ये घोषणा. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात काम करणाऱ्या ठेकेदारांची राज्यस्तरीय संघटना अस्तित्वात आली असून त्याची घोषणा साताऱ्यात करण्यात आली आहे.
अभियंता संघटना अध्यक्ष आणि माझ्या शेजारी आहेत ते राजेश देशमुख, हे महाराष्ट्र राज्य अभियंत्याचे महासचिव आहेत. त्यानंतर माझ्या उजव्या साईडला हे प्रशांत भोसले आहेत, हे सातारा जिल्हा जलजीवन संघटना अध्यक्ष आहेत. तर संजयजी जाधव आहेत, हे महासचिव आहेत. आज सातारा येथे जलजीवन संघटनेची राज्यस्तरीय बैठक होती. सदर बैठकीला जवळपास राज्यातून 25 जिल्ह्यातून प्रतिनिधी उपस्थित होते. जवळपास 350 ते 400 राज्य प्रतिनिधी या सदर बैठकीला उपस्थित होते. सदर बैठकीमध्येच असतानाच आम्ही राज्याचे स्वच्छता मंत्री तसेच जे जलजीवन मिशनचे काम करतात ते गुलाबराव पाटील साहेब यांना फोन केला होता. फोन केल्यानंतर त्यांनी सांगितले की तुमची राज्यस्तरीय बैठक जर साताऱ्याला होत असेल तर त्या साताऱ्याच्या बैठकीमध्ये काय ठरतं त्या पद्धतीचा ड्राफ्ट मला तयार करून द्या. या संदर्भात मी शासन स्तरावरती मागण्यासंदर्भात पाठपुरावा करतो. महत्त्वाच्या मागण्या म्हणजे राज्य शासनाकडे जलजीवन मिशनचे जवळपास 12,000 कोटी रुपयाचे देयक हे शासनाकडे प्रलंबित आहेत. गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून शासन निधी देत नाही. शासन इतर योजनेला मात्र निधी देतो, जसे काय लाडकी बहीण आहे किंवा इतर अनेक गोष्टी आहेत, परंतु कंत्राटदारांनी केलेल्या कामाला मोबदला शासन देत नाही आहे. हे सोडून जे जलजीवन मिशनचे जे केंद्राचे 50% आणि महाराष्ट्र शासनाचे 50% असे अधिभार आहे, परंतु केंद्र शासनाने 16 जून 2025 रोजी एक परिपत्रक काढलं की आम्ही यापुढे राज्य शासनाला पैसे देऊ शकत नाही. हे अत्यंत चुकीचं धोरण केंद्र सरकारने घेतलेलं आहे. प्रत्यक्षात जे काम कंत्राटदारांनी केलेलं आहे हे कंत्राटदाराची काही चुकी नसताना जाणीवपूर्वक कंत्राटदाराचे देयक न देण्यासाठी ही केलेली चाल ढकल आहे. आणि आता आम्हाला असं निदर्शनात आहे की आमचे देयक न देण्यासाठी ह्याच्यावर समिती नेमली, मुदतवाढ, इतर गोष्टीचे दंड आकारण्यात जाण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधी इतर गोष्टीचा ओवापोव करण्यासाठी जलजीवन मिशनचे काम कसे खराब आहेत, कसे चुकीचे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक ही 4 वर्षापासून चाललेली अत्यंत चांगली योजना आहे. ही पवित्र योजना होती. जल म्हणजे माणसाला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, जो माणसाच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम या महाराष्ट्रातील आमच्या जलजीवन संघटनेचे सर्व पदाधिकारी व अधिकारी व कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं असताना सुद्धा जाणीवपूर्वक आम्हाला ह्या अडचणीत आणण्याचा प्रयत्न शासन व शासकीय अधिकाऱ्याचा करण्याचं धोरण आहे. 12,000 कोटीचे देयक जर 1 वर्षापासून देत नसतील तर हे राहणारे जे कंत्राटदार आहेत हे काय फार मोठे नाहीत. यांच्यावर यांच्या कुटुंबाची त्यांच्या चरित्राचे उपजीविका अवलंबून आहे. आणि प्रत्यक्षात जर शासन 12-12 महिने पैसे देत नसेल तर ह्या शासनाचं धोरण निकामी झालेलं आहे. शासनाकडे छदाम पैसा नाही असं स्पष्ट दिसत आहे. माझी शासनाला विनंती आहे की ह्या जे 12,000 कोटी रुपयाची देयक आहेत हे शासनाने MSME मधनं आणि शासनाने जे आता 9,46,000 रुपये कर्ज घेतलेलं आहे त्यात अजून एक 50,000 कोटी रुपयाचं कर्ज घेऊन हे कॉन्ट्रॅक्टरचे तातडीने बिल देण्यात यावे, जेणेकरून कॉन्ट्रॅक्टरचे बिल दिल्यानंतर ज्या सगळ्या अपूर्ण योजना आहेत त्या सगळ्या जवळपास 70-80% योजना पूर्ण होत झालेल्या आहेत. अजून एक 20-30% फक्त पैसे लागणार आहेत, पण कंत्राटदार काम करण्यात धजावत नाही. कारण मागचे जर प्रत्येक कंत्राटदाराचे 2 आणि 5 कोटी रुपये 10 कोटी रुपये जर प्रलंबित असेल तर पुढचे पैसे घातल्यानंतर शासनाकडनं पैसा कधी मिळणार याची कुठलाही मंत्री किंवा शासकीय प्रतिनिधी अथवा केंद्रीय मंत्री उत्तर देत नाही. हे अत्यंत घृणास्पद आहे. याचा तीव्र निषेध साताराच्या बैठकीत आम्ही केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये या पद्धतीचं शासनाच्या विरोधात सुद्धा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्ही करू अशी घोषणा आम्ही इथे केलेली आहे.
जिल्ह्याची.
सातारा जिल्ह्याचे जवळपास अंदाजे 120 कोटी रुपयाची देयक सध्या शासनाकडे कंत्राटदाराची प्रलंबित आहे. जवळपास 100 ते 150 कॉन्ट्रॅक्टरनी ते कामं केलेले आहेत आणि आज हे कामं करून जवळपास वर्ष नाही 1.5 वर्ष होत आलं, परंतु मागच्या वर्षीच्या मार्चपासून त्याच्या अगोदरपासून देयकं दिले जात नाही.
संपूर्ण
कामं चालू आहेत का?
हा
महाराष्ट्राची किती आहेत?
कामं चालू आहेत का?
संपूर्ण महाराष्ट्राची किती आहेत?
का सगळ्या कामं जे आपण सध्या थांबवलेत, कारण मागचं जर माझं 2 कोटी रुपयाचं बिल येत नसेल आणि बिलाची शाश्वती कुठलाच नाही. आता बसणं इथं बसले सगळे साक्षीदार आहेत. आम्ही बैठकीतनंच गुलाबराव पाटील साहेबांना फोन लावला होता आणि त्यांना सांगितले की आज साताऱ्यामध्ये 25 जिल्ह्याची ही फार मोठी घटना आहे की 25 जिल्ह्याचे प्रतिनिधी आमच्या इथं उपस्थित आहेत. जलजीवन मिशनचं अख्ख्या महाराष्ट्रात 27 जिल्ह्यामध्ये काम झालं होतं, त्यातले 25 जिल्हे आमच्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला सविस्तर हे प्रस्ताव तुमच्या संघटनेकडून आम्हाला लेखी स्वरूपात द्यावा, जेणेकरून आम्ही याबाबत कारवाई करू.
संपूर्ण महाराष्ट्राची किती आहेत?
संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास 11,500 ते 12,000 कोटी रुपये देयक प्रलंबित आहेत. यामध्ये जवळपास कॉन्ट्रॅक्टरची संख्या जवळपास नाही म्हटलं तरी 1200 ते 1300 आहे आणि आज एक वर्षापासून देयक याबाबत मिळत नाहीत आणि देयक मिळत नाहीत. देयक कसे शासनाने प्रलंबित ठेवण्याचा प्रकार हे शासन का करत आहे आणि जाणीवपूर्वक वेगवेगळ्या प्रकारच्या चौकशा, वेगवेगळ्या प्रकारचे शासकीय नियम, वेगवेगळ्या प्रकारचे त्रुटी काढून जाणीवपूर्वक हे गोष्टी शासन मुद्दाम ढकलत आहे.
त्या त्रुटी काय काढतात?
त्रुटी म्हणजे कामाचं इन्स्पेक्शन करा, हे करा. ऑलरेडी हे जे काम आहेत हे सगळं तांत्रिक मार्गदर्शनाखालीच या कामावर जेई आहे, डेप्युटी इंजिनियर आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, वरचा अधीक्षक अभियंता, सगळ्या 5 माणसाच्या देखरेखीखालीच हे काम झालेलं आहे. काम काय असं ह्याने कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर झाली उद्या काम चालू केलं अशातला भाग नाही. त्याच्यावर ऑलरेडी 5 लोकांचं सुपरविजन झालेलं आहे. त्यानंतर ही योजना पूर्ण होऊन पूर्णत्वास आली. आता हस्तांतरित सुद्धा करून घेत नाही. प्रत्येक ग्रामपंचायत त्याला बाकीच्या गोष्टी हे करण्यासाठी प्रेशराईज करण्यासाठी करते.
वाढीव प्रस्ताव पाठवले जातात, त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन घेतलं.
वाढीव प्रस्ताव म्हणजे काय झालेलं आहे, ही शासनाची योजना केंद्र शासनाकडे जेव्हा मंजूर झाली, ज्या कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं टेंडर करायचं, एस्टिमेट करायचं, त्या कंपनीने पैसा भयानक कमवला. हे घरात बसून एस्टिमेट केलेले आहेत गुगल मॅपवरनं. आता तुमचं साताऱ्याचं गाव आहे, आता हे इथून एक सुरुबन हॉटेलपासून रस्ता कुठला तर आहे, ह्याचं गुगल मॅपवरनं अंतर फक्त बघायचं, त्याच्याने एस्टिमेट करायचं. प्रत्यक्षात हे सुरुबनपासून ते तुमचा मेन रोड त्याच्यापेक्षा जास्त आहे.
पण कॉन्ट्रॅक्टरनी जेव्हा वर्क ऑर्डर झाली, त्या ह्याच्यानुसार त्यांनी एस्टिमेट केलं, एस्टिमेटप्रमाणे वर्क ऑर्डर झाली. वर्क ऑर्डरने प्रत्यक्षात जेव्हा कॉन्ट्रॅक्टरने काम केलं, ते काम 100% 30-40% वाढ झालं. पण एकदा काम चालू झालेलं असताना काम बंद करता येत नाही. प्रशासनाने कॉन्ट्रॅक्टरला सांगितले की तुम्ही काम करा, आपण वाढीव प्रस्ताव तयार करू, वाढीव प्रस्ताव मंजुरी घेऊ आणि आपण हे करून टाकू. या वाढीव प्रस्तावाचे जवळपास राज्यातले 40,000 कोटी रुपयाचे वाढीव प्रस्ताव आहेत. आणि